नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्या वतीनं घेण्यात येणारी GCC TBC typing परीक्षा 17 डिसेंबर 2025 या संदर्भात अधिसूचना प्राप्त झालेली आहे. मित्रांनो, या संदर्भात परीक्षा फॉर्म सुरू झालेले आहेत. तर याच संदर्भाने आपण सविस्तर माहिती सदर व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओसाठी एक लाईक करा, नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या टायपिंग शिकणाऱ्या मित्रासोबत शेअर करा. अधिक वेळ न लावता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. या संदर्भात आपण थोडीशी माहिती घेतोय. ही परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीनं घेण्यात येते. तर दरवर्षी यांच्याकडून दोन सत्र घेतली जातात, एक जूनसाठी आणि एक डिसेंबरसाठी. मित्रांनो, ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाते. त्याचबरोबर ही मराठी, हिंदी आणि इंग्लिश या तीन भाषांसाठी घेतली जाते. मित्रांनो, पूर्वी GCC TBC म्हटलं की फक्त 30 आणि 40 असाच संदर्भ होता आणि ज्या विद्यार्थ्यांना स्पेशल स्किल करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी 50 ही स्पीड उपलब्ध होती. मात्र आता त्यांनी GCC TBCमध्येच 30, 40, 50, 60 असे चार स्पीड घेतलेले आहेत. याच सेमिस्टरमध्ये 50 आणि 60 या दोन विषयाची वाढीव घेतलेले आहेत, जे फक्त इंग्लिशसाठीच आहेत. म्हणजे जे विद्यार्थी इंग्लिश करत आहेत अशाच विद्यार्थ्यांसाठी. मराठी आणि हिंदी मात्र 30 आणि 40 एवढंच स्पीड दिलेलं आहे. या दोन स्पीडच्या संदर्भाने तुम्हाला जर एखादी विशेष व्हिडिओ, स्पेशल व्हिडिओ हवी असेल अभ्यासक्रमाबाबतीत, तर मला नक्कीच कमेंट सांगा. आपण नक्कीच त्या व्हिडिओमध्ये त्याविषयी सविस्तर बोलूया GCC TBC 50 आणि 60च्या संदर्भात. सध्या तरी आपण पुढे जाऊयात. जे विद्यार्थी हँडिकॅप आहेत अशांसाठी सुद्धा काही विशेष सवलती देण्यात आलेल्या आहेत. तर याही संदर्भात आपण स्पेशल व्हिडिओ घेऊन येऊयात. फक्त तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये या, सांगा. तुमचं हार्दिक स्वागत आहे. याची पात्रता काय आहे? कमीत कमी तुम्ही 10वी पास होणं गरजेचंच आहे. जर तुम्ही 7वी पास असाल, 8वी पास असाल तर तुम्ही टायपिंग परीक्षा नाही देऊ शकत.
कमीत कमी तुम्ही 10वी पास पाहिजे. तुम्ही शासनमान्य संस्थेत रेग्युलर विद्यार्थी पाहिजे. म्हणजे असं नाही की कुठल्याही इन्स्टिट्यूटमध्ये गेले आणि तिथं तुम्ही सराव केला, कारण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून बायोमॅट्रिक प्रेझेंटी हे कंपल्सरी आहे. ते इन्स्टिट्यूट तुमची बायोमॅट्रिक प्रेझेंटी दररोज अपलोड करतं का? दर 15 दिवसाला ती बायोमॅट्रिक प्रेझेंटी अपलोड करावी लागते. हे करतं का? हेही तुम्ही ठासून पाहणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात अडचणी येऊ शकतील. त्याचबरोबर इंग्लिश 50 आणि 60साठी तुम्ही इंग्लिश 30 आणि इंग्लिश 40 पास असणं गरजेचं आहे. म्हणजे 50 करायला तुम्हाला 30 पास असणं आवश्यक आहे आणि 60 करण्यासाठी 40 आवश्यक आहे. या दोघांच्या संदर्भाने तुम्हाला एखादी स्पेशल व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, आपण याच्याविषयी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन येऊयात. जे विद्यार्थी दिव्यांग आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी काय स्पेशल स्कीम दिलेल्या आहेत त्याही आपण पाहणार आहोत. आपल्याला स्पीड पॅसेजमध्ये रेग्युलर वेळ जो आहे तो दिलेला आहे 7 मिनिटांचा. तर जे विद्यार्थी हँडिकॅप आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी तो वाढवून 7 मिनिटांच्या ऐवजी 10 मिनिटाचा दिलेला आहे, म्हणजे एक्स्ट्रा 3 मिनिट दिलेले आहेत. जे 40%पेक्षा जास्ती आणि परमनंट हँडिकॅप आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तीच स्कीम आहे, 3 मिनिट एक्स्ट्रा दिलेले आहेत. आणि जर तुम्हाला कोणी असिस्टंट लागत असेल, सनेत्रवाचक ज्याला म्हणतो आपण, तो देखील तुम्हाला अलाउड केलेला आहे, तो देखील तुम्हाला अलाउड केलेला आहे. त्यामुळे जे हँडिकॅप स्टुडंट आहेत त्यांनी नक्कीच या गोष्टीचा फायदा घ्या, कारण तुम्हाला खूप साऱ्या सवलती आहेत. कुठेतरी पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवून आपण पुढे जाऊ शकतो, नक्कीच जाऊ शकतो. यानंतर पहा पुढे परीक्षा फॉर्म भरण्यासाठी काही महत्त्वपूर्ण सूचना आहेत. एका विषयासाठी एकच ॲप्लिकेशन किंवा एकच आवेदनपत्र द्यायचं आहे, ठीक आहे, किंवा वेगवेगळे ॲप्लिकेशन वेगवेगळ्या विषयासाठी, that's okay. जास्तीत जास्त एका विद्यार्थ्याला एका वेळी 4च विषयाची परीक्षा देता येईल, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला फॉर्म सबमिट करण्याच्या अगोदर डबल चेक करून घ्यायचा आहे, कारण यावेळी कोणत्याही विद्यार्थ्याला त्याचं स्पेलिंग मिस्टेक चेंज करण्यासाठी वेळ दिलेला नाही. आणि जर चेक करायचं असेल किंवा चेंज करायचं असेल तर तुमच्याकडून 200 रुपये चार्ज केले जाणार आहेत मित्रांनो. त्यामुळे फॉर्म भरत असताना तुमचे जे काही शिक्षक असतील त्यांना सांगा, सर 2 मिनिट थांबा, मला चेक करू द्या. जोपर्यंत तुम्ही चेक करत नाही तोपर्यंत त्यांना सबमिट करून देऊ नका, जेणेकरून कुठेही तुमच्या स्पेलिंगमध्ये चूक राहणार नाही.
एक वेळ त्यांना रिक्वेस्ट करा चेक करू द्या म्हणून, कारण हेच स्पेलिंग तुमच्या ओरिजिनल सर्टिफिकेटला येणार असतं. त्यामुळे ते जर चुकलं तर तुमचं सगळंच वायपट गेलं. त्यामुळे थोडीशी रिक्वेस्ट करा तुमच्या शिक्षकांना चेक करण्यासाठी. त्याच्यानंतर ते प्रिंटेड झाल्यानंतर त्याच्यावरती तुम्ही सिग्नेचर करा. ठीक आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी फी भरलेली आहे त्या कोणत्याही विद्यार्थ्याची फी रिफंड होणार नाही असं स्पष्ट सांगितलेलं आहे. हॉल तिकीटच्या संदर्भात सूचना आहेत. परीक्षेच्या अगोदर तुम्हाला 5 दिवस हॉल तिकीट मिळून जातील. याचा अर्थ तुम्हाला परीक्षा आहे हे 5 दिवस अगोदर समजेल. आणि तुमचा पासपोर्ट साईज फोटो, सिग्नेचर हे इन्स्टिट्यूटच्या सही शिक्क्याबरोबर पाहिजे त्या हॉल तिकीटवरती. समजा काही हॉल तिकीटच्या संदर्भात सूचना असतील, परीक्षेच्या अगोदर सध्या देईल, पण सध्या आपण परीक्षा फॉर्म संदर्भात चर्चा करतोय. परीक्षा फॉर्म संदर्भात काही तुमची शंका असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. सध्या आपण पुढे जाऊयात. एवढं लक्षात ठेवा, परीक्षेच्या अगोदर फक्त 5 दिवस हॉल तिकीट मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला पूर्ण तयारीनिशी आत्ताच उतरावं लागेल. याच्यासाठी तुम्ही दररोज सराव करा. तुम्हाला MCQसाठी वर्ड, एक्सेल, पॉवरपॉईंटसाठी खूप काळजीनं पाहावं लागेल. फोटो आणि सिग्नेचर ही अपडेटेड ठेवा. तुमची फीज he on time भरा, कारण कोणत्याही विद्यार्थ्याला फी भरल्याशिवाय परीक्षा फॉर्म भरता येणार नाही. आणि जे काही डिसेबिलिटी स्टुडंट आहेत त्यांनी रूलला फॉलो करा. ठीक आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय, तुमची फी ही वेळेत पूर्ण करा. का असं सांगतोय त्याचं कारण असं आहे मित्रांनो, परीक्षेमध्ये तुम्ही जो काही परीक्षेसाठी हा फॉर्म भरत आहात, परीक्षा परिषदेने स्पष्ट सांगितलेलं आहे की जोपर्यंत विद्यार्थ्याची परीक्षा फी भरली जात नाही तोपर्यंत त्या विद्यार्थ्याचा फॉर्म किंवा परीक्षा अर्ज तो मान्य केला जाणार नाही. आता वास्तविक परीक्षा फी भरणं ही इन्स्टिट्यूटची जबाबदारी आहे, मात्र तुम्ही जर इन्स्टिट्यूटला पैसे दिले नाही, तुमची फी दिली नाही, तर कोणतंही इन्स्टिट्यूट स्वतःच्या खिशामधून तुमची परीक्षा फी भरणार नाही मित्रांनो. त्यामुळे परीक्षा फी भरून तुम्ही तुमचं काम मोकळं करून द्या. इन्स्टिट्यूट त्यांच्या पद्धतीने चालेल. परत असं म्हणू नका की सर मी फॉर्म भरला होता, मग मला पुढं का नाही पाठवला वगैरे. त्या खूप गोष्टी पुढे वाढत जातात. त्यामुळे आपण आपल्या पद्धतीने क्लिअर, ते त्यांच्या पद्धतीने क्लिअर. शेवटी कन्क्लुजन एवढंच आहे, परीक्षा परिषदेकडून परीक्षा फॉर्म सुरू झालेले आहेत. बरं, त्याचबरोबर तुम्ही प्रॅक्टिस करा. जर तुम्ही पास झाला तर तुम्ही गव्हर्नमेंटकडे जाऊ शकता, कारण गव्हर्नमेंटकडे जे काही जॉब उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये टायपिंग कंपल्सरी आहे. आणि आपल्या ब्रँड स्किल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, ज्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच गायडन्स आणि काही टिप्स मिळत राहतील. तुम्हाला परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सध्या तरी आपण इथेच थांबूयात.